और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 2 मधील प्रभाग क्रमांक 7 मध्ये शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन उत्साहात पार पडलं. उल्हासनगर कॅम्प 2 मधील महात्मा गांधी नगर येथे उभारलेले हे कार्यालय समाजसेविका लक्ष्मी ज्ञानेश्वर मरसाळे आणि शिवसेना विभाग प्रमुख ज्ञानेश्वर मरसाळे यांच्या पुढाकारातून साकारलं असून नागरिकांशी थेट संपर्क वाढवण्यासाठी हे केंद्र मोलाचं ठरणार आहे. उद्घाटन सोहळा शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, शहर प्रमुख राजेंद्र सिंग भुल्लर महाराज आणि उपजिल्हा प्रमुख दिलीप गायकवाड यांच्या हस्ते संपन्न झाला. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. पाहुण्यांनी कार्यालयाचा शुभारंभ करत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमास युवासेना शहर अधिकारी बाळा श्रीखंडे, उपशहर प्रमुख सुरेश सोनावणे, जितू उपाध्याय, उपविभाग प्रमुख सागर पगारे, शाखा प्रमुख यांच्यासह शिवसेनेचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभागातील महिला बांधव आणि रहिवाशांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सोहळ्याला उत्साहाची किनार दिली.
या ठिकाणी 7 नंबर प्रभाग व शिवसेना 2 नंबर विभाग या कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय राजेंद्र चौधरी साहेब, शहर प्रमुख भुल्लरजी महाराज व दिलीपजी गायकवाड साहेब व तसेच लहुजी शक्ती सेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या हस्ते झाले असून येणाऱ्या काळामध्ये प्रभाग 7 असेल या 8 असेल या पॅनलमध्ये शिवसेनेचा भगवा ध्वज हा डोलाने फडकवण्यासाठी, विजेत्या करण्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला असून
कशा प्रकारचं कार्य या कार्यालयाच्या मार्फत करण्यात येईल महिला आपलं जनतेचं?
शासनाच्या ज्या पण स्कीम्स आहे, मेडिक्लेम असो, आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो व शासना जितक्या लाडक्या बहिणी योजना असो, सर्व योजना या ठिकाणी येणाऱ्या काळात राबवल्या जातील.
पॅनल नंबर 7 हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या प्रभागात भगवा फडकणारच असा ठाम विश्वास व्यक्त करत महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा संचारली. नव्या जनसंपर्क कार्यालयामुळे प्रभाग क्रमांक 7 मधील समस्या सोडवण्याच्या कामाला गती मिळून शिवसेनेची संघटनात्मक पकड अधिक मजबूत होणार आहे अशी नागरिकांची अपेक्षा आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.